ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी 7 उमेदवारांनी 8 नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी दिली आहे. यामध्ये सुरेश गोविंदराव शिंदे सैनिक समाज पार्टी, विनायक लहू राऊत अपक्ष, राजेंद्र लहू आयरे बहुजन समाज पार्टी, मारुती रामचंद्र जोशी वंचित बहुजन आघाडी, नारायण तातू राणे भारतीय जनता पार्टी 2 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आले आहेत. विनायक भाऊराव राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि अशोक गंगाराम पवार बहुजन मुक्ती पार्टी अशा 7 जणांची 8 नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आली आहेत. काल शेवटच्या दिवशी 9 उमेदवारांची एकूण 13 नामनिर्देशन पत्र दाखल झाली आहेत. आज दाखल झालेल्या नामनिर्देशन पत्रांची छाननी होणार आहे. तर सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी मुदत देण्यात आली आहे.